कधीकधी असं होतं ना की आपला हेतू खूप चांगला असतो, पण गोष्टी भलत्याच दिशेने जातात. आज आपण अशाच एका छान मजेशीर मराठी लोककथेबद्दल बोलणार आहोत. ही गोष्ट आहे बंडू नावाच्या एका साध्या भोळ्या शेतकऱ्याची आणि त्याच्या नव्या कोऱ्या इजारीची. बघा, एक छोटीशी इजार कशी एका मोठ्या गोंधळाचं आणि हास्याचं कारण बनते.
हो, बरोबर ऐकलत. फक्त एक साधी इजार, पण हीच इजार एका प्रेमळ कुटुंबामध्ये कसा हशा पिकवते हे बघण्यासारखं आहे. चला तर मग पाहूया हा सगळा गोंधळ नेमका सुरू कुठून होतो.
तर या संपूर्ण कथेचा नायक आहे बंडू. सगळ्यात आधी ह्या बंडू नावाच्या माणसाला आणि त्याच्या छोट्याशा जगाला आपण जरा जवळून ओळखूया. तर बंडू राहतो बाऊची नावाच्या गावात. स्वभावाने अगदी शांत, खूप कष्टाळू. त्याचं एकच तत्व होतं, आपलं काम भलं आणि आपण भले, म्हणजे कोणाच्याही भानगडीत पडायचं नाही. त्याचं आयुष्य अगदी ठरलेलं होतं, शेत, घर, कुटुंब आणि पुन्हा तेच. एकदम साधा, सरळ मार्गी माणूस. आता बंडूच्या या शांत आणि सरळ आयुष्यात एक छोटीशी अडचण येते. म्हणजे दिसायला तर ती अगदीच किरकोळ असते, पण हीच अडचण पुढे होणाऱ्या सगळ्या गमतीची सुरुवात ठरते. गोष्ट अशी आहे की त्या वर्षी शेतामध्ये पीक खूप चांगलं आलं. मग या आनंदात बंडूने ठरवलं की स्वतःसाठी एक नवीन इजार शिवायची. ती धोंडूमामांकडून शिवूनही आणली. पण झालं काय की त्यांच्याकडून मापात थोडी गडबड झाली. बंडूने घरी आल्यावर मोठ्या उत्साहाने ती इजार घालून पाहिली आणि त्याच्या तोंडून एकच वाक्य बाहेर पडलं, अरर, इजार जरा लांब झालीय. बघा, यात कोणतीही चिडचिड नाही, तक्रार नाही, फक्त एक साधंसं वाक्य. हाच तर बंडूचा स्वभाव होता.
पण किती लांब? तर अगदी मोजून मापून बरोबर 4 बोटं. हा आकडा नीट लक्षात ठेवा, कारण याच 4 बोटांवर पुढे सगळी कथा फिरणार आहे.
आता ही 4 बोटं कमी करायची अडचण घेऊन बंडू आपल्या घरातल्यांकडे जातो. त्याला वाटतं की हे काम लगेच होईल, पण इथूनच तर खरी गंमत सुरू होते, कारण त्याला मदतीऐवजी एका पाठोपाठ एक नकार ऐकायला मिळतात.
साहजिकच बंडू सगळ्यात आधी कोणाकडे जाणार? तो जातो आपल्या बायकोकडे, एक छोटीशी मदत मागायला.
पण घरात सकाळच्या कामांची गडबड सुरू होती. तिने सरळ सांगितलं, अहो मला नाही जमणार. तिला जेवण बनवायचं होतं, मुलीच्या शाळेत जायचं होतं. कामांच्या यादीपुढे तिला हे इजारीचं काम तितकं महत्त्वाचं वाटलं नाही. बरं, बायकोकडून नकार मिळाल्यावर बंडू आशेने आपल्या बहिणीकडे, सुबाकडे जातो. त्याला वाटतं, चला ही तरी नक्की मदत करेल आपल्याला. पण सुबाचंही तेच, तिच्या डोक्यावर कॉलेजच्या अभ्यासाचं ओझं होतं आणि जायची वेळही झाली होती. तिनंही नाही दादा म्हणून अभ्यासाचं कारण दिलं आणि आईला विचारायला सांगितलं. आता बंडूचा शेवटचा आशेचा किरण म्हणजे त्याची आई.
तो थोड्या अपेक्षेने आईजवळ जातो आणि तिला तेच काम सांगतो. पण आई तर दिवसभराच्या कामाने पार वैतागली होती. तिने रागातच ती इजार एका कोपऱ्यात फेकली आणि म्हणाली, वैरण कापून कापून माझे हात दुखायला लागलेत. आता मात्र बंडूचा पुरता हिरमोड झाला आणि तो नाराज होऊन शेताकडे निघून गेला. पण गोष्ट इथेच संपत नाही. खरी गंमत तर आता सुरू होणार होती. बंडू जरी शेतात गेला असला तरी घरात मात्र प्रत्येकाच्या मनात त्याच्या इजारीचाच विचार घोळत होता. बंडू गेल्यावर घरात शांतता पसरली, पण सगळ्यांच्या मनात अपराधीपणाची भावना होती. सगळ्यात आधी बायकोला वाईट वाटलं. ती स्वतःशीच म्हणाली, उगाच नाही म्हटलं सकाळी. ती गुपचूप इजार घेते, चार बोटं कापते आणि शिवून जागेवर ठेवून देते. थोड्या वेळाने बहिणीला भावाची आठवण येते. दादा किती राबतो आपल्या सगळ्यांसाठी, असं म्हणून तीही इजार घेते आणि बरोबर चार बोटं कापते. आणि शेवटी आई, आईचं काळीज ते, तिला मुलाचा नाराज चेहरा आठवतो. तीही मायेने इजार उचलते आणि हो, बरोबर ओळखलत, तीही चार बोटं कापून शिवून टाकते. आणि गंमत म्हणजे या तिघींपैकी कोणालाच कल्पना नव्हती की बाकीच्यांनी तेच केलंय. आणि मग येतो तो क्षण, जेव्हा या सगळ्या नकळत केलेल्या प्रेमळ चुकांचा हिशोब समोर येणार होता आणि तो खूपच मजेशीर होता. बंडू शेतातून घरी येतो. आपलं काम आपणच केलेलं बरं असं म्हणून तो स्वतःच इजार घेतो, तीही चार बोटं कापतो आणि मग घालून बघायला लागतो. आणि घरातले सगळेजण आश्चर्याने त्याच्याकडे बघतच राहतात. आणि इथेच सगळा गोंधळ उघड होतो. विचार करा, इजार कमी करायची होती फक्त चार बोटं, पण झालं काय? बायकोने कापली चार बोटं, बहिणीने कापली चार, आईने कापली चार आणि शेवटी स्वतः बंडूने कापली चार. म्हणजे 4 अधिक 4 अधिक 4 अधिक 4, एकूण तब्बल 16 बोटं. त्या इजारीची आता चड्डी झाली होती.
ती आखूड झालेली इजार पाहून सगळे एकमेकांकडे बघायला लागतात आणि मग एका पाठोपाठ एक कबुली जबाब सुरू होतात. बायको हळूच म्हणते, मी इजार चार बोट कापली. पाठोपाठ बहीण म्हणते, मी पण. मग आई डोक्याला हात लावत म्हणते, अगचया, मी पण. आणि शेवटी सगळ्या गोंधळात पडलेला बंडू म्हणतो, आणि मी पण.
त्या क्षणी तिथे कोणीच कोणावर रागावत नाही. उलट आपल्या चांगल्या हेतूमुळे झालेल्या या फजितीवर सगळेजण खळखळून हसायला लागतात. एका छोट्याशा गैरसमजाचं रूपांतर एका आनंदी कौटुंबिक क्षणामध्ये होतं. ही साधीशी गोष्ट आपल्याला एक खूप मोठी गोष्ट शिकवून जाते. ती आपल्याला विचार करायला लावते की आपल्याही आयुष्यात कधी संवादाच्या अभावामुळे चांगल्या हेतूची अशीच एखादी गंमत झाली आहे का? जरा आठवून बघा.